Sandhya Aari Studio तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक डिझाईन शिकवणार आहे. त्याच्यासाठी हा मी खडा लावून घेतला आहे, रेड कलरचा चिटकून घेतला आहे. त्याच्यासाठी हा फॅब्रिक ग्लू वापरायचा आहे. आणि आता मी तुम्हाला डिझाईन ह्या खड्यांच्या साईडला कशी डिझाईन करायची ही शिकवणार आहे. त्याच्यासाठी मी ही निडल घेतली आहे मटेरियलची. टाकावरती काढून घ्यायचा. साईडने हे मणी मी टाकणार आहे त्याच्याकडेने. तुम्ही ही डिझाईन साडीवर पण तुम्ही करू शकता किंवा ब्लाउजवर करू शकता, ड्रेसवर करू शकता. छान दिसते. आणि हे मणी मोठे मोठे असल्यामुळे खूप उठून दिसतात हे. हे सगळे एक एक मणी आपल्याला टाकायचा आहे असा. अजून नवनवीन डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, जेणेकरून तुम्ही त्याच्यातून शिकू शकता आणि आपल्या ब्लाउजवर असेच वर्क करू शकता शकता. वरती आपल्याला इथे लॉक करून घ्यायचं, डबल लॉक करायचं आहे.
ह्याच्याकडेने तुम्ही आता मी मणी टाकले तसे क कडदाना पण टाकू शकता किंवा टिकली पण वापरू शकता किंवा कलरमध्ये बरेच मटेरियल बाजारात मिळते, ते पण तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्याकडेने मी हे व्हाईट कलरचे मणी टाकणार आहे. किंवा छोटे छोटे पण मणी तुम्ही ह्याच्याकडेने वापरू शकता. मी खडा मोठा चिटकवला आहे, त्यामुळे मी मोठे मणी वापरले आहे. ह्याच्यामध्ये छोटे छोटे पण खडे मिळतात, खूप व्हरायटी आहेत, ते वापरून तुम्ही डिझाईन करू शकता. हे बघा किती सुंदर दिसत आहे कलर हा, व्हाईट कलर. अजून मी नवीन नवीन डिझाईन तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा. घरी बसून तुम्ही ह्या डिझाईन शिकून ऑर्डर पण घेऊ शकता किंवा तुमचा ब्लाऊज पण डिझाईन करू शकता.
हे पहा, आपली डिझाईन तयार झालेली आहे. किती सुंदर झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. धन्यवाद.